सूर्यकुमार यादव <laughs> <laughs> सीएम सर थँक यू मला ही ऑपर्च्युनिटी दिली तुम्हाला तुम्ही आणि जे सगळे वगळे डाईस वर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय <laughs> जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी काय म्हणू मी, मी माझे वर्ड्स संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण थँक यू सो मच कॅच बसला आता अरे कस अस थँक्यू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बीसीसीआयचे ट्रेजर uh, आशिष शेलार साहेब ते पण त्या काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट uh, इम्पॉर्टंट जे uh, मी बघितलं काल uh, आपल्या मुंबई पोलिसनी जे केलंय काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू थँक्यू थँक्यू